ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुमारे चौदा वर्षे उलटूनही कल्याण पश्चिमेतील कोकण वसाहतीमधील नागरिकांची पुनर्विकास प्रकल्प न झाल्यानं फरफट सुरू असून हा प्रकल्प रखडण्यास कारणीभूत असलेल्या विकासकावर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी आणि रहिवाशांना हक्काची घरे मिळावी यासाठी कल्याण पश्चिमचे भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी या बाधित नागरिकांसह कल्याणच्या पोलीस उपायुक्त कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केलंय. कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेज परिसरात कोकण वसाहत माध्यमातून आर्थिकदृष्ट्या मागास उत्पन्न गट, मध्यमवर्गीय उत्पन्न गट, उच्चतम उत्पन्न गट या गटवारीनुसार लोकांनी म्हाडा अंतर्गत घरे पस्तीस वर्षांपूर्वी घेतली. सुमारे चौदा वर्षांपूर्वी पुनर्विकासाच्या नावाखाली दोन वेगवेगळ्या विकासकांनी कोकण वसाहतीतील पुनर्वसन बाधित सदनिका धारकांना वाढीव क्षेत्रासह बहुमजली इमारतीत सदनिका तसेच सदनिका पूर्ण होण्याच्या कालावधीपर्यंत घरभाडे देणार असं सांगितलं होतं. मात्र सुमारे चौदा वर्ष होऊन देखील घरभाडे पण नाही, घर देखील नाही आणि आपली फरफट होत असून काहींना आपल्या कुटुंबाचा गाडा हाकताना आपले हक्काचे घर मिळत नसल्यानं घरभाडे भरण्याचा आर्थिक बोजा पडतोय. याबाबत भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी शांतिदूत सोसायटी माध्यमातून म्हाडा पुनर्वसन प्रकल्पासंदर्भित प्रश्न विधानसभेत लक्षवेधी आमदार योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून मांडत या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधलं आणि बाधित सदनिका धारकांचा प्रश्न ऐरणीवर आणला. त्यांना हक्काची घरे न्याय मिळवून देण्यासाठी सुमारे सोळाशे पुनर्विकास प्रकल्प बाधित सदनिका धारकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत पोलीस उपायुक्त कार्यालयालगत आमरण उपोषण सुरू रविवारी सकाळपासून केलाय. या उपोषणास प्रचंड प्रतिसाद लाभला असून समाजातील सर्वच वर्गातून त्यांना पाठिंबा. शनिवारी शिंदे गट शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि भाजपा माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाचा कलगीतुरा रंगला. यात विश्वनाथ भोईर यांनी बाधितांना घरं मिळण्यासाठी आम्ही देखील नगरविकास मंत्र्यांच्या माध्यमातून हा प्रश्न लावून धरलाय. विकासकाला चार महिन्यांची मिळालेल्या मुदतीची वाट पाहणं हे देखील महत्त्वाचं असून पुनर्वसन प्रकल्प बाधितांना हक्काची घरं मिळालीच पाहिजेत. माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सद्यस्थितीत आमरण उपोषण करणं योग्य नाही असा आरोप केलाय. तर माजी आमदार पवार यांनी चौदा वर्षांपासून पुनर्विकास प्रकल्प रखडला आहे, बाधितांना घरं मिळत नाहीयेत, स्थानिक लोक प्रतिनिधी काय करतात असा सवाल करत तुम्ही बाधितांच्या बाजूने की विकासकांच्या बाजूने असा टोला लगावत आमरण उपोषण करणार असं प्रसिद्धी माध्यमांना सांगितलं. आज उपोषणस्थळी बिर्ला कॉलेज प्रभागाच्या माजी लोकप्रतिनिधी छाया वाघमारे यांनी फोनवरून आम्ही तुमच्या बरोबर असल्याचं पवारांना सांगितलं. सामाजिक कार्यकर्त्या राणी कपोते यांनी देखील उपोषणात येत पाठिंबा दिलाय. पुनर्विकास करणाऱ्या विकासकांनी पुनर्विकास प्रकल्प बाधितांना घरभाडे घरे वेळेत देत नसल्यानं गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील पवार यांनी या निमित्ताने जोर धरली आहे.
चौदा वर्षापासून म्हाडाची घरं ही डेव्हलपमेंटमध्ये बिल्डरने घेतली. जवळजवळ पाच सहा बिल्डिंग आहेत, सातशे बारा मेंबर्स आहेत. त्यातली शांतिदूत सोसायटीच्या माध्यमातून आम्ही लढा देतो. शांतिदूत सोसायटीच्या मार्फत आम्ही जो लढा सुरू केलेला आहे, या लढ्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की बिल्डरला गुन्हा दाखल करा, अटक करा. बिल्डरला मदत करणारे सदस्य ज्यांनी खोटे डॉक्युमेंट सादर केले त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांना अटक करा आणि आम्हाला आमच्या हक्काची घरं ही सरकारने बांधून द्यावीत, म्हाडाने बांधून द्यावीत, नाहीतर सेल्फ डेव्हलपमेंट करायला परवानगी द्यावी, अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे. मी महायुतीचा सदस्य आहे, महायुतीतला घटक मी आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला मदत केली. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिले, तुम्ही कायदेशीर कारवाई तातडीने करा. उपमुख्यमंत्र्यांनी इन्स्ट्रक्शन दिले, मुख्यमंत्र्यांनी माझ्या पत्रावरती एन्डोर्समेंट केली, कारवाई तातडीने कारवाई करण्याच्या संदर्भातली. त्याचे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत, तुम्हाला मी आत्ता दाखवू शकतो. आणि त्याच्यानंतर देखील पोलीस पोलीस का घाबरते, पोलीस कोणाच्या दबावाला बळी पडते हे आम्हाला कळत नाहीये. म्हणून आम्हाला प्रशासनाच्या विरोधात आज या ठिकाणी आवर्जून बसावं लागलेलं आहे.
गृह खातं पण देखील तुमच्याकडे.
गृह खातं गृह खात्याचे मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ते मुख्यमंत्री आहेत, त्यांनी स्वतः माझ्यासमोर पोलीस आयुक्त ठाणे यांना फोन करून सांगितलं, माझ्या पत्रावरती एन्डोर्समेंट दिलेली आहे, म्हणजे ते पॉझिटिव्ह कारवाई करण्याकरता. मग प्रशासनाला का अडचण वाटते, कुठल्या दबावाखाली ते काम करतायत, हा प्रश्न आमचा प्रशासनाला आहे.
पोलीस गृह
वस्तुस्थिती दिसते समोर. मुख्यमंत्र्यांचा आदेश, गृह खात्याचे प्रमुख फडणवीस साहेबांचा आदेश जर का पोलीस कमिशनर ठाणे हे मारत नसतील, ते अत्यंत निंदनीय, निषेधार्ह बाब आहे. त्यामुळे आम्ही पोलिसांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
यांनी देखील काल इशारा दिला.
मी काल तुम्हाला सांगितलं, पत्रात सांगितलं की आमदार साहेबांनी हा विषय नीट समजून घ्यावा. त्यांना विषय समजला तर ते माझ्या बाजूला येऊन बसतील, त्यांना विषय नाही समजला तर ते पण राजकारण करण्याकरता बिल्डरच्या बाजूने जातील.
तर दरम्यान विकासकाच्या वतीने जमलेल्यांपैकी एका महिलेने पत्रकाराला शिवीगाळ केल्यानं पत्रकारांनी या घटनेचा निषेध केला. परंतु एकंदरीत चित्र पाहता दिशाहीन झालेल्या पुनर्विकास प्रकल्प बाधित सदनिका धारकांच्या हक्काचं घर मिळवून देण्यासाठी शिवसेना की भाजपा तारणहार ठरते हे आगामी काही दिवसात दिसेल असं चित्र या निमित्ताने दिसतंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.